गरम गरम कांदे पोहे तयार आहेत. त्याच्यावर आपण थोडीशी साखर घालूया आणि थोडंसं किसलेलं खोबरं घालूया. पोह्यामध्ये साखर व लिंबू घातल्यामुळे त्याची चव ही आंबट गोड अशी येते. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला कांदे पोहे करण्याकरता आपल्याला रेग्युलर पोहे घ्यायचे आहेत, पत्री पोहे घ्यायचे नाही आहेत. हे जाडसर पोहे जे मिळतात ना बाजारामध्ये, ते पोहे आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे पोहे आहेत ना आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. फक्त धुवून घेऊया, त्याच्यामध्ये ते आपोआपच भिजून जातील. पोहे आपले व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण अर्धी चमचे हळद घालूया व अर्धा लिंबू पिळून घेऊया. पोह्यांमध्ये आता आपण थोडंसं मीठ घालूया व पोहे आपण खालीवर करून घेऊया, जेणेकरून हळद, मीठ व लिंबू त्याला व्यवस्थित लागेल. कांदे पोहे करण्याकरता मी इथं गॅस पेटवून त्याच्यावर कढई ठेवलेली आहे व त्याच्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता लहान वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्हाला जेवढे पाहिजे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. शेंगदाणे पहिले आपण तळून घेऊया. शेंगदाणे तळल्यामुळे काय होतं ना की आपल्या पोह्यामध्ये ना खूप छान क्रंचीनेस येतो. आता आपले शेंगदाणे ना तळले गेलेले आहेत, आपण ते एका ताटलीमध्ये काढून घेऊया. त्याच तेलामध्ये मी आता थोडासा कढीपत्ता घालून घेतलेला आहे. थोडीशी मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तळली गेल्यानंतर आता आपण 1 चमची जिरं घालूया. जिरं घालून आहे ना ते पण व्यवस्थित तळू देऊया. आता मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहे. पोह्यामध्ये थोडंसं कांद्याचा वापर जास्तच करावा, त्याच्यामुळे पोहे अजून छान लागतात. आता ते आपण ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेऊया. जास्त आपल्याला कांदे हे लाल नाही करायचे, फक्त त्यांचा कच्चेपणा निघावा इतकंच आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
कांदा चांगला ट्रान्सपरंट झालेला आहे. याच्यावर आता आपण 5-6 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, ते घालून घेऊया. त्यांना पण आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. आता आपण अर्धी चमचीपेक्षा पण कमी थोडीशी हळद घालूया. आपण हे लक्षात ठेवायचं की आपण पोह्यांना पण थोडीशी हळद लावलेली आहे. आता सगळं एकजीव करून घेऊया. आपण मीठ घालूया. आता पोह्यांनाही मीठ लावलं आहे, त्याच्यानुसारच आपण जरासं कमी घालायचं आहे मीठ पोह्यांमध्ये. कांदे व मिरच्या व्यवस्थित आपल्या तेलात तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण 1 चमचा बडीशोप घालूया. बडीशोप घातल्यामुळे पोहे चवीला खूपच छान लागतात. आता आपण जे भिजून ठेवलेले पोहे आहेत ना, ते घालून घेऊया व हलका हाताने खालीवर करूया. त्याच्यामुळे आपले पोहे ना एकदम व्यवस्थित सुटसुटीत असे येतात. आता पोह्यांमध्ये आपण जे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत ना, ते घालून घेणार आहोत. आधी ह्यासाठी नाही घातले कारण ते नरम होऊन कुरकुरीत आपल्याला खाताना लागले नसते. पोह्यावर थोडीशी आपण कोथिंबीर घालूया वरून, त्याच्यामुळं पोहे चवीलाही खूप छान लागतात. आता आपण 1 चमचे साखर घालूया. साखर घातल्यामुळे आंबट गोड अशी छान चव येते पोह्यांना, म्हणून त्याच्यामध्ये मी 1 चमचे थोडीशी साखर घालून घेतली आहे. तुम्ही ह्या पद्धतीनं पोहे बनवून बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगा की तुमचे पोहे कसे झाले म्हणून. आपले पोहे हे व्यवस्थित आता झालेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्ही बघू शकता आपले पोहे हे किती छान मोकळे मोकळे झालेले आहेत ते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.